तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. निळकंठेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. गुरु जमनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. राजा वेताळासी करुणी नमन, सांगते झाले वर्तमान. म्हणते महाराजा भूतासी विघ्न जोगी एक आहे की.
सद्गुरुनाथ महाराज की जय. परिस्थिती कशी आहे, ज्या वेळेला आपला आपला मोठेपणा नाही का, वेताळ नावाचे भूतावळीला वाटलं एक गोसाई आला आणि या गोसाईनं काय होईल नाही का, म्हणून त्याच्याकरता गेले, सांगायला सुरुवात केली. महाराज वेताळाला सांगायला आता काय सांगावं, एकच आहे हो, आणि ते सगळ्याला पीडा करायसाठी आले अशी बातमी देऊ लागले दिल्याच्या नंतर.
तेने केवढे मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती, शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीना महाराजा.
ज्या वेळेला सांगितलं आता गेलेले याचं नाव हिर, आणि हिरायनं सांगितलं ज्याला मच्छिंद्रनाथानं का सोडून गेलो हो? अहो सोडून गेलं तर मधला खबरीला असते. चांदू मामा माळकरी उग्याच्या उगी तुला काहीतरी बोललं रे, याचं नाव खबरीलाल, आणि यायची खबरी व्हावं म्हणून यायला सोडून दिलं. त्या भूतावेळीला तर चिटकून टाकले, पण आम्हाला सुद्धा बरं झालं सोडलं म्हणून, नाही तर त्याची सोय तुमची सोय सारखी लावतो, अशा प्रकारचा ते जोगी म्हणू लागला. बोला पुढची.
ऐसे कोणी पिसाच राव ब्रह्म सोबला विकृती भाव, म्हणे आता अष्टका सर्व भूतावळ मिळवा.
ज्या वेळेला देशाचा राजा आहे तसाच वेताळाचा राजा, सगळ्या भूतावळीचा राजा वेताळ, त्याला सांगितलं पूर्ण अष्टकोनामध्ये आपली जी भूतावळी आहे, आपली सैना ही जमवायचं करा. आता एका दोघाचं काम दिसेना झाले. बोला पुढची होय.
मागभूत भरते जादू सहलकारे, जाते झाले देशांतरे, अब्रस्थान पंजाब गुजरात बंगाल दीपातले.
ज्या वेळेला आता सांगितलेल्या काम म्हणजे ऐकावंच लागते. गेले सगळ्या देशामध्ये, बंगाल देशामध्ये, अग्रक्षाम नावाच्या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये हा बातमी पोहोचाले. काय म्हणालेत महाराज?
माळवे मेवाड तेलंगणा कर्नाटक देश दक्षिणा, कुडाळ केराळ विलंब वचना सप्तदीपीचे पातले.
ज्या वेळेला तेलंगणाकडे पूर्ण सात दिग्पालामध्ये पूर्ण हे जग आलं नाही का, सगळ्यामध्ये या वेताळाने बातमी पोहोचली. काय म्हणून पोहोचली?
सकाळ सुत करुणी गोष्टी पाठवित सकळ भूत थाटे, अष्टराणी व एक एक कोटी समारंभा पातले.
एक एक असे आठ मोठे कोण येताळ असणारे आणि एका येताळा संग एक एक कोटी, एक पूर्णचे पूर्ण ज्या ठिकाणावर मच्छिंद्रनाथानं भूतावळीला कोंडलं होतं किंवा भूमिगत केलं, ते चिटकील, त्या प्रकारे सगळेचे सगळे बोलून आणले. आणल्याच्या नंतर
अष्टराणी व तयाचे नाव महावीर विद्या कारणी सर्व माद महिषासुर धुळवना गर्वे बाबर जोटिंग पातले.
थोडं लांबून सांगालो, उगा एक गावामध्ये वैद असावं, 10 जणाला तकलीफ दिल्याशिवाय राहत नाही माझं, 10 जणाला. आता हे तर पूर्ण देशातली भूतावळी आहे आणि एक एक सगळे ते सगळे मोठे. आता सगळे ते सगळे कुठे येताळाच्या ठिकाणी राहिले. आल्याच्या नंतर
मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून विराट त्यांचा संचार, तोही एक कोटी भार घेऊन या मिळाला.
मुंजा नावाचं दैवत यानं काय केलं की 1 कोटी, अहो, एक दैवताला 1 कोटी सैन्य होत आणि ते सगळेचे सगळे घेऊन महाराज कुठं ज्या येळेला यायला चिटकिलेलं होतं येताळ. आता म्हणलं आपल्याला याला वाटलं आपण एकलं काला मरायचंय, उग्याच्या उगी पोथी सोडून दिली, झोपीला सुरुवात केली. बोला पुढची वेळ महाराज.
असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरीवर, महाबर तू आज्ञा वेताळ वीर येऊन या पोचला.
त्या वेळेला आग्या वेताळ नावाचं दैवत आहे आणि हे सगळेचे सगळे ज्या ठिकाणावर बोलिलेले होते. आपण सगळे जमा झालो का चांदू मामाच्या इथं पोथी आहे, जिथं ठिकाण आहे तिथं सगळेचे सगळे आले. आल्याच्या नंतर
सकाळ वेताळापासी येऊन कथिते झाले सिद्ध गमना, मग सकळ सांगून वर्तमान समारंभी चालिले.
ज्या वेळेला आले आणि ज्यानं मानानं बोलविलेलं होतं त्या वेताळाला आल्याबरोबर विचारलं काय झालं बाबा? काहीच नाही, गेलेले भूतावळी आपली सगळी भोईला चिटकून टाकली, एक जोगी आलाय म्हणा आणि त्या जोग्यानं चिटकिली म्हणून तुम्हाला बोलवायचे प्रयत्न झाले असं सांगू लागले. बोला पुढची वेळ.
येऊन या शंभरीत्या प्रती अष्टही कोटी लाळ करते, तेने दनामिने अमर शक्ती आणि पाताळे आदळतसे.
ज्या वेळेला आल्याच्या नंतर काय झालं हो, 8 कोटी भूतावळी होती आणि ती भूतावळी सगळ्या ज्याला खळबळ, अहो, चार माणसं असले तर मुकाट्यानं बसत नाही, पण एवढे जेवढी खळबळ चालली म्हणसाल एकदम आकाशापर्यंत याची आवाज पुरी झाला. झाल्याच्या नंतर
ते पाहुणे मच्छिंद्रनाथ करी कवळी उती पाता आराधुनी मंत्रशक्ती ते लकलकित पै केलेसे.
मच्छिंद्रनाथाला काय कुठली तलवार उचलायची नव्हती, कुठला चापाला गुण व्हायचा नव्हता. बटवा काढा, आपली जी असणारी शक्ती, गुरु शक्ती जी होती ती भूती काढी हातात घेतली. घेतल्याच्या नंतर
स्मरण गाडी उती शर सज्ज करते अति तत्पर परे सर्वाचा प्रताप आवा स्थिर महिराजे उगालाचे.
ज्याचं त्यानं आपलं साहित्य आणलेलं होतं, कोणाची ढाल असेल, तलवार असेल, कोणाचा बाण असेल, आता सज्ज करावं म्हणून लगेच तयार झाले. झाल्याबरोबर वैला चिटकले सगळेचे सगळे. बोला पुढची वय.
परे वज्रास्त्र मंत्र जपुना भोवते वेटिले रेषा रंगना आणि मस्तकी वज्रासना वज्रशक्ती मिरवतसे.
पण हे येणारे वीर वीर रणांगणामध्ये निघाल्यावर काही साधं सोपं थोडंच आहे. याने काय केलं की वज्र शक्तीचं पूर्ण रिंगण दिलं, पूर्ण कुठून जेवढी आपली पब्लिक आहे त्याच्या बाहेर, आणि डोक्यावरही जसं आजकाल मोटरसायकलवर टोपी आहे का तशी वज्र नावाची शक्ती डोक्यावरही ठेवली. ठेवल्याच्या नंतर
तेने करुणी भूताचा प्रवेश लिप्त नोयास पास परे भूतावळ्या समशानास वर्षाव करते आगळा.
ज्या वेळेला पाहिलं मच्छिंद्रनाथानं एवढं केलं, पण ते रिंगण मांडल्यावर रिंगणाच्या मध्ये भूताला जाता येत नाही. ज्याला भूताचं बेव आहे त्यानं काहीच नाही, उगा काठी हातात आणली म्हणतात बरं का, आपल्या काय आलं नाही पुढे, अशी काठीने रेग मारा म्हणून त्याची ताकद नाही त्यामध्ये यायला. आमचं सटोमा म्हणून त्यानं बाहेरच उभं राहावं. आता एवढे जरी भूत आले असतील तरी या भूताला रिंगणाच्या मध्ये एकालाही येत नव्हते. आता त्याच्या त्या आरडाओरडा आपल्या हस्ती त्याचे बाण चाप टाकू लागले. टाकल्याच्या नंतर
जैसा पर्जन्याच्या धारा वर्षाव करती अपार अंबरा परे वज्रास्त्र सबळ मुळे भारा कदा काळे मानेना.
परवाच्या खरखर खरखर जसं पाणी पडतं तेवढे साप ज्या बाण सुटालेत मच्छिंद्रनाथावर पडालेत, पण पडल्याच्या नंतर डोक्यावर वज्रास्त्र होत. या बाणाची काही किंमत वाटत नव्हती मच्छिंद्रनाथाला. बोला पुढची वय.
त्या काष्टपिच्या सरपाळ स्वरूपे करुया ते विशाळ तरू टाके ते उपटुनी बळे पर्जन्य धारा सारिके.
आता भूतावळी म्हणल्यावर काय, भडभड झाडं उठायला. आता म्हणजे बाण सरली आपली. आता काय केलं की ज्या ठिकाणावर मच्छिंद्रनाथ बसलेले होते, वज्रासन घातलं होतं, वज्रासनाचीच विभूती लावली होती भोवतालून आणि लावल्याच्या डोक्यावर होतं. आता याने झाडं उपटून टाकायला सुरुवात केली. केल्याच्या नंतर
परिते वज्रास्त्र बळी तया नगरी ते ते काळे, तरू संचोरे प्रवतमुळे प्रणकुटीती झाली पये.
ज्या वेळेला वज्राचा अस्त्र डोक्यावर होतं आणि डोक्यावर असल्यावर योगी मनाचा पावन नाही का, कोणी योगी महापुरुष असणारा ज्या वेळेला आपल्या समाधीचं हे करते, आणि तशा प्रकारचं वज्राचा अस्त्र मच्छिंद्रनाथाच्या डोक्यावर होतं आणि एखादं पर्वतासारखा ढग त्या झाडायचा लागला महाराज, लागले ना.
ऐसा संचरता तरुबार काय करीते झाले समग्र, कोरडे काष्टादी तृणा पार तयावरे सांडिते.
पाहिलं, डोंगरचे डोंगर झालाय. आता त्याच्यात विचक्षण असतात. अरे आता म्हणजे हे ओले लाकडं तर याच्यावर कोरडे लाकडं टाकायचे करा बरं का. आणि कोरड्या लाकडं टाकायचे करा म्हणल्याबरोबर दुसऱ्याने सुरूच केलं. केल्यानंतर
सकाळ करुणी महाकार सांडिते झाले वैष्णव नर, ते पाहुणी नाथ मच्छिंद्र जलद अस्त्र पेरितसे.
ज्या वेळेला पाहिलं कशा प्रकारचं या संसाराचं दुःख, खऱ्यानं ज्या वेळेला वैष्णव मनोजया अवघी देवावरी माया, वैष्णव म्हणल्यावर जन हसो निंदो वंदो काहीच करत नाही, सगळं सोडून देऊन आपल्या देवाच्या पाठीमागं लागतंय. तसं मच्छिंद्रनाथाने विचार केला. काय केला हो? मला आता हे वाळे लाकडं टाकायचे. वाळे लाकडाला काय करावं लागेल? पाणी टाक, वरी पाण्याचा अस्त्र सोडावं म्हणला. सोडल्याच्या नंतर बोला महाराज.
भूते सांडती वैष्णव नर तरू कडकडती ज्वाळा पर, ब्रह्मांडे माळा व्यापे थोरा पक्षी कुळ जीवजंतू.
तो ज्या वेळेला या लोकांना ते झालेला डोंगर पेटवून दिला, पेटवून दिल्याच्या मच्छिंद्रनाथाच्या डोक्यावर होता नाही का, आणि डोक्यावर असताना वरून पाखरं जरी गेले तरी त्या अग्नीच्या ज्वाळेनं एकदम मधी पडत होती. अशा प्रकारचं या भूतावळीनं मच्छिंद्रनाथाचं कार्य केलं. केल्याच्या नंतर
ऐसे पाता पावक ताटे परिजलदाते केले दाटे, उदती मिळवून आकाश पाटे शांत केला पावक तो.
ज्या वेळेला पाहिलं महाराज मच्छिंद्रनाथांना ज्ञानदृष्टीवरून लगेच ढगाडाला ढगाड, ढगाडाला ढगाड, नाही का, दारातलं वाळवण घरात नेऊ देत नाही, एवढ्या प्रकारचा पाऊस सुरू झाला. आणि सुरू झाल्याच्या नंतर काय झालं? पाऊस सुरू झाल्याबरोबर पेटलेला अग्नी सगळा शांत झाला. झाल्याच्या नंतर बोला.
या प्रेम मच्छिंद्रनाथ पावकास्त्र पेरिता झाला गुती मंत्र, तेने अग्नी प्रदीप्त करिता भूतगणे मिरवतसे.
हे पाहिलं मच्छिंद्रनाथानं. आता इजलेला अग्नी प्रज्वलित केला. केल्याच्या नंतर कसं झालं बोला.
परितो दृश्य दर्शी जाणले प्रअग्निपाती गुप्त होणे, मग पाहू दत्ती वया सांडोने आकाश शांत मिरवत्या.
या लोकांना पाहिलं, शांत झाले. आणि ज्या वेळेला या प्रज्वलित अग्नी झाल्याच्या नंतर हे सगळी भूतावळी भिजलेली असणारी आणि ती भूतावळी काय झालं पाहिली आणि पाहून ज्याचं त्याची आता चर्चा झाली. चहामध्ये आपली पोथी नाही चालायची.
गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, निळकंठेश्वर महाराज, नवनाथ महाराज की
जय. शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतांगणे, मग स्पर्शास्त्र जल्पोले भूतांगणे कल्पितसे.
ज्या वेळेला अग्नी शांत झाला, झाल्याच्या नंतर सगळी भूतावळी जे जिकडे तिकडे पळ काढलेला होता सगळे पृथ्वीवर उतरले. आणि उतरल्याच्या नंतर जे आपल्या मंत्राचा जप भूतावळीने केला, केल्याच्या नंतर
तेने करून अष्टकोटी मयुक्त झाले कथाटे, जैसे पूर्वी भूताती राटे तेची झाले सर्वासे.
ज्या वेळेला 8 कोटी भूतावळी होती, येताळानं बोलवलेले पाहुणचारानं सगळेच्या सगळे चिटकले. कसे चिटकले हो? ज्या वेळेला पृथ्वीवर पहिले जसे चिटकलेले होते नाही का, मच्छिंद्रनाथानं त्या 7 जणांना सांगितलंच होतं, अर्धा बापू घराकडे तुमची हीच रीत होईल. मग त्याने का सोडलं तर तुम्हाला सांगितलं मागायच्या तो. आता हे सगळेच्या सगळे 8 कोटीला 8 कोटी चिटकले महाराज. चिटकल्याच्या नंतर
परी अष्टजनाचे जयाचे नरप महाबळी प्रताप द्रप, ते स्पर्शास्त्र नगनती माप सोबळे मिरवते.
आता सगळे राज्य होते 8 कोटीचे 8 राज्य, पण हे शक्तीनं मंत्राच्या ताकदीनं कोणा अहो ज्याला मच्छिंद्रनाथानं सपर्श अस्त्र तोडं पण त्यानं मानलं नाही, त्यानं आपल्या मंत्रानं ते तोडलं. तोडल्याच्या नंतर
परी स्पर्शाते अकळावया.
ज्या वेळेला हे आठ जे सोडवले होते, याने काय केलं की आता गेले तर गेले, म्हणजे आपणच आठ जण ते दिसायले, एकलंच दिसायला मच्छिंद्रनाथ, याला का टाका मच्छिंद्रनाथ आहे म्हणून ते दिसायला जोकडे एकलंच आहे. अरे एकलं जरी असलं तरी आठ जण जाऊ धरू असे प्रयत्न करू राहिले केल्यावर.
परी भवते आहे वज्रास्त्र लागण चाले काही तेने, परी परम बल्लाडे वेताळ संताना निकट आगे पातले.
ज्या वेळेला आठ वेताळ हा बलांडे वेताळ म्हणला आई आगे येताळ भूत येताळ हे असे जे आठ बलांडे होते त्या वज्रास्त्राची काय केली एकदम रेषा मारलेली होती, पण त्याने ती मानली नाही, मानली नाही आणि निकट म्हणजे जवळ मच्छिंद्रनाथाच्या आले आल्याच्या नंतर
परिभोवते आहे वज्रास्त्र ते चिघळून गेला मुख पात्र, हे मच्छिंद्र पाहता ती विचित्र वासवास्त्र सोडितसे.
ते जे वज्रास्त्र होतं ते एका जेताळाने गिळलेलं होतं नाही का. अशा प्रकारचं हुटकल तर सांगायचं तेवढी का माहिती नाही. परिस्थिती आहे ज्या वेळेला पाहिलं पाहिल्याबरोबर कोणा पाहिलं मच्छिंद्रनाथानं लक्ष केलं की लगेच दुसरं अस्त्र सोडलं, सोडल्याच्या नंतर
वासवास्त्र होता प्रगट उभयताची झाले झगट, जैसे जेठी लागून येत पाट लोंबी झोंबी खळवळले.
ज्या वेळेला अस्त्र सोडलं मच्छिंद्रनाथानं, पहिलं ज्या वज्राचं अस्त्र होतं त्या अस्त्राची या अस्त्राची एखादी झोंबी लागली असेल तर सुरुवात झाली झाल्यावर
एकमेकामही पाडिती तेने दनाना उठे क्षिती, अष्ट समुद्र हे लावती खळबळती नक्षत्रे
ज्या वेळेला दोघांची झोंबी अस्त्र अस्त्राचीच लागलेली, लागलेल्या वज्रास्त्र आणि वासवी नावाचं अस्त्र जे होतं या दोघांची लोंबी झोंबी लागल्याच्या नंतर केवढ्या दनाला सुरुवात झाला, पृथ्वी दंदन करायली, सात समुद्रातलं पाणी असं वरी एकदम उखाळ्या मारायला, एवढ्या अवस्था त्या अस्त्रामध्ये ताकद होती महाराज बोला.
शेष मस्तके हे लावते कुर्म मने त्याती अद्भुती, वराह सावरुण्या निटे दंती महिलागी उचलितसे.
शेषे भगवानांना पृथ्वी डोक्यावर धरलेली, शेषाला थोडं मानता ठेवला नाही का, कासवानं आपल्या याच्यावर धरलेली, पाठीवर धरलेली. कासवाला वाटलं काहीतरी वरी मृत्यू लोकामध्ये पृथ्वीवर काहीतरी केलं, मग कासवानं आपली पाठ सरसावली. वराह नावाचं रूप देवानं धरलेलं होतं नाही का, आणि वराह नावाचं रूप धरून दातावर ही पृथ्वी धरलेली होती, त्याला सुद्धा सरसवावं लागलं. एवढं हे दोन्ही वासवी नावाचं शस्त्र आणि वज्र नावाचं शस्त्र एवढ्या दोघांची लोंबी झोंबी लागली लागल्यावर
एरीकडे सप्तजना कौलुपाती मच्छिंद्राचे चरण, की चरणी धरुणी मही कारण मच्छिंद्रनाथ अकळावा.
इकडे हे गेलेले 8 जण होते, त्यांची झोंबी तिकडे लागली. आपण पटकन जावाव आणि पाय धराव आणि पाय धरून काय कराव, पाय पडाव नाही, पटकन आपटाव भोईवर. अशी त्या हे ज्या 8 येताळ होते, या मोठ्या वेताळाची मनभावना चालू होती. बोला.
परितो नाथा ती चपळ पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले सबळ, दाही दिशा रक्षपाळ आयसे वज्रास्त्र मिरवले.
ज्या वेळेला नाथ बुद्धी चपल होती, बुद्धी जरी चपल असल, कला अवगत होती, ज्या वेळेला संकटाच्या वेळेवर सरस्वतीचा रहिवास आपल्या जीबीवर आहे आणि त्याच वेळेवर काय करावं की साथ देवावं खरं पुण्य नाही का. तशा प्रकारचं मच्छिंद्रनाथानं लगेच वज्राचा अस्त्र टाकलं. टाकल्याच्या नंतर 10 पूर्ण दिशेला एकदम पसरलं. पसरल्यावर
यावरी तो दानवास्त्र जल्पुना दानव केले सप्त निर्माण, मधु मधुतील कुंभकर्णा मुरु आने माली मला.
मग काय केलं, राक्षसाच्या मंत्राचा जप केला. जप केला कुंभकर्णासारखे मोठमोठे युद्धवान असणारे मोठे राक्षस मच्छिंद्रनाथानं 7 तयार केले. केल्याच्या नंतर
मुचकुंद त्रिपुर बळजेटी ऐसे सप्त दानव हटे, साती देवते बळजेटी लोंबी झोंबी पातले.
ज्या याला मुचकुंद होता नाही का, श्रीकृष्णाला सांगितलं होतं की बापा मला झोपीतून उठवाय आलेलं मी मेलं पाहिजे. अशा प्रकारचं एवढे ताकददार राक्षस लोक, एवढे देवाची तुलना करणारे ते आले आणि येता होते की ना, ज्याच्या त्या नावाला एक एक चली दोघांची युद्ध. बोला.
झोटिंगा ते मधु जगटे खेळता ती कुंभकर्णेटे, बाबरा ते कुंभकर्ण लोटे झोट धरणी झगडते.
ज्या वेळेला अनेक अनेक प्रकारचे इकडून 8 वेताळ होते आणि ज्याला मच्छिंद्रनाथानं राक्षसाची मोठमोठे बलांड्याची जे मागणी किंवा त्याला प्रगट केलं तर ते एकूण एका संघ झोंबी खेळत होते. खेळल्यावर
लागी मरू भिडत माली मल मुंजाते आलाटीत, महिषासुर अति मुचकुंदा त्या ते भिडतसे.
माली नावाचा म्हणजे संघ होता, महिषासूर नावाचे आता ज्याचे त्याचे नाव घेऊन जे होते ते राक्षस लोकांची आता मच्छिंद्रनाथ पाहिले तर त्याची माता लढाई चाललेली आहे. बोला.
धुळवान वीरसमत्र त्रिपुर झगडे तया निरंतर, ऐसे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजन आलाटिले.
अशा प्रकारची मच्छिंद्रनाथानं एक मंत्र जपला आणि एक मंत्राच्या बळानं सात राक्षस लोकायला, हे सात मोठमोठे जे राक्षस असणारे यायला बोलून घेतलं आणि येताळायची त्याची युद्ध लावून दिलं दिल्याच्या नंतर.
ऐसे भिडता अष्टजना मही उठला ती दनाना एकमेका मही कारणा आकळावया ते जल्पते.
ज्या वेळेला 8 जणांचं युद्ध चाललेलं आहे, आता चालल्याच्या नंतर इकून वेताळ आणि तिकून म्हणलं तर मोठमोठे राक्षस, आता नावं घेतले सगळ्याचे. परिस्थिती एवढ्या प्रकारचं युद्ध चाललंय, पृथ्वीला सुद्धा वाटायला रसातळाला जाते का अवस्था अशी झाली झाल्यावर.
एक दिन एक रात्री साती जनांना विश्रांती लाता केवड्या होण्या देती वर्मावर्मी जाणून या.
किती काय झालं युद्ध? एक रात्र एक दिवस ते त्याला बुकी मारायला ते अशा अनेक प्रकारचा जसं जसं आपल्या कसं पैलवान मोठे असणारे झोंबी खेळल्या त्याच्या ते जसं असतं की त्याला आपल्यात अवगत हो असं चाललं होतं बोला.
तेने करुणी पार भेदित भेदिता देवी कळ होत मुष्टी प्रहारे मूर्छित होत मही तडती अदळून या.
एक दिवस एक रात्र झाल्यावर हे जे कुठले मोठे मोठे जे कुंभकर्ण अनेक प्रकारचे हे जसे मुचकून हे मोठे राक्षस बोललेले होते, यानं एका दिवसात त्याच्या आठ पायची वेळ केली. आता ते पृथ्वीवर कोण पडे हो? वेताळ पडे. पड्याच्या नंतर
मग साती जने दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर मग सप्त दानव शर होते झाले एक सरे.
त्या वेळेला पुन्हा डबल त्याने 7 जणांना दुसरी देवाच्या राक्षसाची महिला जुळी नाही बोला एकदा.
मग साती जने दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर मग सप्त दानव दर्शवरा होते झाले एक सरे.
पुन्हा दैत्याचं अस्त्र तयार केलं. केल्याच्या नंतर काय झालं? पूर्ण हे 7 जे होते कोण वेताळ हे जेर जेर केले. केल्याच्या नंतर
एरीकडे वासव शक्ती भिडता प्रेमे वेताळा प्रते तो संधान पाहुणे अर्धक्षिते वासव शक्ती भेदितसे.
वासव नावाची शक्ती मच्छिंद्र नावानं सोडलेली होती, मच्छिंद्रनाथानं सोडलेली सगळ्या जे राक्ष ही जे भूतावळी आलेली होती वासव नावाच्या शक्तीनं हृदयामध्ये जाऊन संचार केला. केल्यावर
तेने गायाती सबळ मूर्छित पडला वेताळ मही पडता होता वेळ आदर्श झाली शक्ती ते.
त्या वेळेला वासव नावाची शक्ती वेताळ मोठ्या वेताळाला जाऊन झगडली. झगड्याबरोबर पृथ्वीवर पडला आणि पडल्याबरोबर जशी वीज लावून मावळल्या जाते तशी वासव नावाची शक्ती मावळल्या गेली. गेल्यावर
एरीकडे मच्छिंद्रनाथ वात कर्षण विद्या जलपत तो सावरुण्या वेताळ मूर्तीत पुनरपी आला त्वरेने.
ज्या वात आकर्षण नावाची शक्ती कोणा सोडली? मच्छिंद्रनाथानं. आणि सोड्याबरोबर ती शक्ती थोडी वेताळानं ती येऊ दिली नाही अंगावर आणि धावत धावत कुठं मच्छिंद्रनाथा संघ भांडण करायसाठी आला. आल्याच्या नंतर
येता येता साती जाणे लगट करीती निकट येऊनी तो सिद्ध प्रयोग वात उकरणी मच्छिंद्राचा झाला से.
ज्या वेळेला या साती राक्षस आले, आल्याच्या नंतर मच्छी
राम राम, या या या.
ते पोथीच्या इथं बरोबर.
या या कदम या मला.
रामकृष्ण <clears throat> बोला.
जंक्शनवर आली.
आणि.